गणपती बाप्पा येत आहेत, त्यांच्यासाठी आपण काहीतरी पदार्थ हा केलाच पाहिजे. तर आपण झटपट नारळापासून लाडू कसे बनवणार आहोत ते पाहूया. चला तर मग नमस्कार, मी सुचिता, सुचिता व्लॉगमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मी इथे एक पॅन घेतला आहे, त्यामध्ये 1.5 कप डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. आपल्याला दुकानात कुठेही मिळेल. जर का आपल्याला कुठे नाही मिळाले तर आपले रेग्युलर खोबरे घ्यायचे, त्याचा काळा भाग काढून टाकायचा आणि पातळ स्लाईड करून मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. थोडा जास्त वेळ लागेल, पण डेसिकेटेड कोकोनट घेतलेत तर वेळ कमी लागेल. डेसिकेटेड कोकोनटला थोडे भाजून घ्यायचे आहे, त्यातील पाण्याचा अंश जाईपर्यंत, आणि आपले लाडू जरा जास्त दिवस टिकण्यासाठी थोडा भाजून घेऊया. तर हे पहा, आपले इथे खोबरे भाजून झालेले आहे आणि हाताने उचलू शकतो इतकं आपलं भाजलेलं आहे. आपल्याला जास्त लालसर असं करायचं नाही आहे, बारीक गॅसवर भाजून छानपैकी घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपलं भाजून झालेलं आहे. आता आपण गॅसवरनं खाली उतरून एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. सर्व डेसिकेटेड कोकोनट सर्व काढून घेतलेलं आहे. आता ते बाजूला ठेवून देऊया आणि आता हाच पॅन आपण वापरणार आहोत. तर त्या पॅनमध्ये परत दूध आपण तापत ठेवणार आहोत. आपण इथे दुधाचा वापर करणार आहोत. हे पहा, पॅनमध्ये दूध अर्धा लिटर मी तापत ठेवलेलं आहे. ते सतत हलवत बसायचं आहे, जेणेकरून खाली तळाला लागता कामा नये. अशा प्रकारे मी सतत हलवत राहिलेली आहे. आपल्याला हे दूध अर्धा लिटर आहे, ते पाव लिटर करायचं आहे, म्हणजे जर घट्टसर असं दूध आपलं होईल. इथे दूध मी फुल फॅट वापरलेलं आहे. तुमच्याकडे जे काही उपलब्ध असेल त्याप्रमाणे तुम्ही दूध वापरू शकता. तर आपलं दूध इथे आता घट्ट होत आलेलं आहे आणि आटतसुद्धा आलेलं आहे. आता आपण ह्याच्यातनं साखर टाकूया. ती पूर्णपणे विरघळून घेईपर्यंत ढवळत राहायचं आहे. तर 1/2 कप मी साखर घेतलेली आहे. आता आपण हे पूर्ण विरघळून घेऊया आणि सतत हलवत राहायचं आहे.
तर आपली इथे साखर पूर्ण विरघळलेली आहे आणि आता आपण जो डेसिकेटेड कोकोनट भाजून घेतलेलं होतं थोडंसं असं नॉर्मल, ते आपण त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता पूर्णपणे आपण ते मिक्स करून घेणार आहोत. हे पहा मी कसं मिक्स करत आहे ते. अशा प्रकारे पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. आपले इथे खोबरं दुधामध्ये मिक्स करून झालेलं आहे. आता पाव चमचा वेलची टाकूया. वेलची टाकल्याने एक स्वाद वेगळाच येतो. ते आता सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. गोड पदार्थ म्हटला की आपण वेलची टाकतोच, त्याप्रमाणे इथे मी वेलची टाकलेली आहे. आता सर्व मिक्स झालेली आहे. आपला गॅस बारीकच आहे, सतत हलवत राहायचं आहे. आता आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकायचे आहेत, म्हणजे आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही काहीही टाकू शकता. परत सर्व हे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व मिक्स झालेलं आहे आणि आता आपण हे मिश्रण गार करायला ठेवायचं आहे. गरम असताना लाडू बांधायचे नाहीत, पूर्णपणे गार झाल्यावरच आपण त्याचे लाडू बांधायला घेणार आहोत. हे मिश्रण गार होईपर्यंत आपण थोडेसे पिस्ता घेऊया आणि ते बारीक कापून घेऊया, म्हणजे असे स्लाइड करायचे आहेत छोटे छोटे आणि नंतर ते डेसिकेटेड खोबऱ्यामध्ये मिक्स करायचे आहेत. तर अशा प्रकारे मी हे सर्व पिस्ते बारीक स्लाइड करून घेते. पिस्ता इथे माझा पूर्णपणे बारीक करून झालेला आहे. आता मी तो डेसिकेटेड कोकोनटमध्ये मिक्स करून घेते. थोडंसं असं वेगळं काहीतरी करूया म्हणून मी ही आयडिया केलेली आहे. तर आपलं हे सर्व मिक्स झालेलं आहे आणि आपलं आता डेसिकेटेड कोकोनट आणि दूध असं जे आपण मिक्स करून जे सारण तयार केलेलं आहे ते पण आता गार झालेलं आहे. आता आपण त्याचे लाडू वळायला घेऊया. तुम्हाला केवढ्या साईजमध्ये लाडू पाहिजेत त्याप्रमाणे तुम्ही वळा. मला मोठेच असे आवडतात म्हणून मी मोठेच करते. काही काही जणी एकदम छोटे छोटे करतात, मला तसं जमत नाही, म्हणून मी आता मोठेच लाडू बनविणार आहे. तर अशा प्रकारे आपले लाडू मी बनवत आहे. लाडू बनताना त्या खोबऱ्यामधील तेल हे बाहेर पडत आहे म्हणून आपण इथे तेलाचा तुपाचा कोणताही वापर केलेला नाही.
तर हे पहा, माझा मी असा लाडू करून त्या सुका ड्रायफ्रूट्स म्हणजे जे आपण पिस्ता बारीक केले होते आणि डेसिकेटेड कोकोनट बाजूला काढलं होतं त्याच्यात मी असं फिरवून घेतलेले आहे. अशाच प्रकारे सर्व लाडू आता मी करून घेते. अशा प्रकारे लाडू तुम्ही खरोखर एकदा करून पहा, इतके सुंदर लागतात. पण केल्या केल्या लगेच खाऊ नका, थोडं त्याच्यात ते मुरलं गेलं पाहिजे. आज केले तर उद्या खा. आणि इतके मुरल्यानंतर इतके सुंदर लागतात हे लाडू, खरोखरच अप्रतिम लाडू झालेले आहेत. अति गोड नाही किंवा अति पचपचीत नाही, मध्यम सर्व झालेलं आहे. अशा प्रकारे माझे सर्व लाडू तयार करून झालेले आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या नातेवाईकांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हां, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेलचे बटन प्रेस करा. असेच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद.